Hi student, Bhavna Jadhav classes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण B.Com 3rd year याचा ॲडव्हान्स अकाउंटिंग याचे जे चॅप्टर आहे तर ते आपण चॅप्टर पाहणार आहोत. तर Advance Accounting B.Com 3rd year 5 semester fifth सेमिस्टरमधील जे तुमचा ॲडव्हान्स अकाउंटिंग हा सब्जेक्ट आहे त्यातील तुम्हाला किती चॅप्टर आहेत तर बघा, त्यामध्ये तुम्हाला 5 चॅप्टर आहेत सेमिस्टर 5साठी. पहिला चॅप्टर आहे गव्हर्मेंट अकाउंट, ही पूर्ण थेरी आहे. त्यानंतर दुसरा चॅप्टर आहे हॉटेल बिझनेस अकाउंटिंग, तर यामध्ये जे काही प्रॉब्लेम आहे तर ते आपण अभ्यासणार आहोत. तर बघा, तिसरा चॅप्टर आहे underwriting of shares and debenture, चौथा आहे ब्रँच अकाउंटिंग आणि पाचवा आहे ॲग्रिकल्चर अकाउंटिंग. तर अशा पद्धतीने हे तुमचे 5 चॅप्टर आहेत हॉटेल ॲडव्हान्स अकाउंटिंगचे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हॉटेल बिझनेस मॅनेजमेंट अकाउंट यातील प्रॉब्लेम आपण आज अभ्यासणार आहोत. तर बघा, फक्त हॉटेल बिझनेस मॅनेजमेंटचे प्रॉब्लेम अँड आन्सर पाहणार आहोत. तर त्याआधी थोडक्यात सांगते की हॉटेल बिझनेस अकाउंटिंग नेमकं काय असतं. तर बघा, इथे तुम्हाला प्रॉब्लेम दिसत आहे, मी थोडक्यात तुम्हाला इथले डिटेल्स सांगत आहे. हॉटेल बिझनेस अकाउंटिंग यामध्ये नेमकं असतं तरी काय, तर बघा, या ज्या ज्या इंडस्ट्रीज रिलेटेड टू the हॉटेलसारख्या ज्या आहेत, म्हणजेच बार, रेस्टॉरंट, ज्या ठिकाणी मील्स होते, म्हणजे वेगवेगळे पदार्थ पिण्यासाठी आपल्याला अनुभवायला भेटत असतात. फर्स्ट हॉटेल कन्सेप्ट लक्षात ठेवा. तर हॉटेलमध्ये ज्या ज्या यूज होणारे मटेरियल आहेत ते आपल्याला या ठिकाणी फायनल अकाउंट तयार करायचं आहे. म्हणजे आता बघा, तुम्हाला लक्षात आलं असेल की आपण खूपदा हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी जात असतो. ओके, मग तिथे गेल्यानंतर आपल्याला दिसून येते की तेथे हॉटेल बिल कशा प्रकारे केले जाते. तर बघा, याची थेरी आपण पाहणार नाही, तर आजपासून आपण याचे प्रॅक्टिकल प्रॉब्लेम कसे असतात, कशा पद्धतीने प्रॉब्लेम विचारले जातात तर ते आपण पाहणार आहोत. तर बघा, सगळ्यात आधी आपल्याला कॉस्ट ऑफ मटेरियल कन्झ्युम्ड काढता आले पाहिजे. या हॉटेल मॅनेजमेंट प्रॉब्लेम सोडवत असताना तुम्हाला शेवटपर्यंत कॉस्ट ऑफ मटेरियल कसे काढतात हे विसरायचं नाही. तर बघा कशा प्रकारे काढतात.
कॉस्ट ऑफ मटेरियल कन्झ्युम्ड यात बघा, मटेरियल कन्झ्युम्ड याचा फॉर्म्युला आहे, तर तो तुम्हाला फॉर्म्युला शेवटपर्यंत लक्षात ठेवायचा आहे. तर बघा, तुम्हाला इथे हा फॉर्म्युला दिसत आहे, तुम्ही हा फॉर्म्युला लिहून घेऊ शकता, याला शेवटपर्यंत तुम्ही विसरायचं नाही. हॉटेल बिझनेस मॅनेजमेंट अकाउंटिंग या चॅप्टरमध्ये तुम्हाला जे काही प्रॉब्लेम सोडवायचे आहेत तर ते पूर्ण प्रॉब्लेम या मटेरियल युज्ड या फॉर्म्युलेवरती अवलंबून आहे. जर तुम्हाला मटेरियल युज्डच काढता आलं नाही तर तुमचा पूर्ण प्रॉब्लेम हा चुकू शकतो. तर बघा, मटेरियल कन्झ्युम्ड बरोबर opening stock plus purchase minus closing stock हा फॉर्म्युला कॉस्ट ऑफ गुड सोल्डचाच आहे. तर बघा, हा फॉर्म्युला लक्षात ठेवा. कॉस्ट ऑफ मटेरियल काढल्यामुळं आपल्याला ओपनिंग स्टॉक लक्षात ठेवण्याची किंवा परचेस रेकॉर्ड करण्याची गरज नाही, म्हणजे क्लोजिंग स्टॉक रेकॉर्ड करण्याची गरज नाही. फक्त जी अमाऊंट आली ती डेबिट साईडला लिहिणे, विषय संपला. तर हा फॉर्म्युला लक्षात ठेवा. तर बघा, प्रॉब्लेम एकदम सोपा आहे. ज्याप्रमाणे आपण ट्रेडिंगमध्ये ओपनिंग स्टॉक दाखवतो तसेच यात पण ओपनिंग स्टॉक दाखवायचा. असेट असतील तर असेट साईडला दाखवायच्या, लायबिलिटीसुद्धा सेम असंच दाखवायचं आहे. तर फायनल अकाउंटिंगमध्ये ज्या पद्धतीने अगदी फायनल अकाउंट ज्या पद्धतीने आहे अगदी हे सुद्धा तसंच आहे. इथे फक्त नंबर्स ऑफ आयटम या ठिकाणी चेंज होणार आहेत. म्हणजे हॉटेलचा बिझनेस आहे, आता हॉटेलमध्ये जे व्यवहार होतात तसेच या ठिकाणी आयटम आपल्याला येतात. फक्त आपण आपली कन्सेप्ट क्लिअर ठेवायची. Debit side it is for expenses and credit side it is for income, then liability, then asset. Okay, तर बघा आपला क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 1. जर तुम्हाला याचा फोटो पाहिजे असेल तर मी तो टेलिग्राम चॅनेलवरती अपलोड केलेला आहे. टेलिग्राम चॅनेलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा. तर आपण hotel business accounting B.Com third year fifth semester यातील आपण सेकंड चॅप्टरमधील प्रॉब्लेम पाहत आहोत. तर प्रॉब्लेम नंबर फर्स्ट, तर बघा, from the following balance of Pooja hotel on 31 December 2018 is provided to you. तर बघा, इथे तुम्हाला ट्रायल बॅलन्स दिलेला आहे. ट्रायल बॅलन्समध्ये जे आयटम्स आहेत तर ते कशा पद्धतीने कुठे जाणार आहेत तर ते आपण पूर्ण पाहणार आहोत. तर त्याआधी जसं तुम्ही फायनल अकाउंटिंग सोडवत असताना जेव्हा 12वीमध्ये तुम्ही प्रॉब्लेम सोडवले, trading account, profit and loss account, balance sheet, त्याच प्रकारे तुम्हाला इथे प्रॉफिट अँड लॉस अकाउंट आणि बॅलन्स शीट हे तुम्हाला ओपन करायचे आहे. ज्या ठिकाणी ट्रायल म्हणजे ज्या ठिकाणी ट्रेडिंग अकाउंटची गरज असेल त्या ठिकाणी ट्रेडिंग अकाउंट कशा पद्धतीने ओपन करायचं तर ते मी तुम्हाला पुढे पुढे सांगत जाईन. तर बघा, पहिला आपल्याला ट्रायल बॅलन्समध्ये कोणते आयटम दिलेले आहेत ते पहिल्यांदा बघा. त्यानंतर आपण प्रॉब्लेम कशा पद्धतीने सोडवायचा. तर सगळ्यात आधी प्रॉब्लेम सोडवण्याच्या अगोदर तुम्हाला एक फॉर्मॅट तयार करून घ्यायचा आहे, म्हणजेच फॉर्मॅट प्रिपेअर करून घ्या. जर तुमच्याकडे फॉर्मॅट कशा पद्धतीने करायचा असतो तर ते सुद्धा नसेल तर मी ते सुद्धा टेलिग्राम चॅनेलवरती अपलोड केलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा व्हिडिओ शेअर करा. तर बघा, profit and loss for the year ended 31st December 2018 अशा प्रकारे तुम्हाला particulars amount, particulars amount, debit, credit अशा पद्धतीने तुम्हाला हा फॉर्मॅट आखून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे बघा, तुम्हाला बॅलन्स शीट कशा पद्धतीने आखायची आहे तर ते तुम्हाला दिसत आहे. लायबिलिटी, असेट, अमाऊंट अशा पद्धतीने तुम्हाला बॅलन्स शीटसुद्धा प्रिपेअर करून घ्यायचं आहे. बघा, इथे तुम्हाला बॅलन्स शीट दिसत आहे. अशा प्रकारे तुम्हाला लायबिलिटी अमाऊंट, असेट अमाऊंट असे तुम्हाला 4 कॉलम करून व्यवस्थितपणे लिहायचं आहे. तर बघा, इथे तुम्हाला फॉर्मॅटमध्ये इथे स्टार्टिंगला लिहित असताना इथे तुम्हाला लिहायचं आहे इन the books of. तर हा कोणाचा प्रॉब्लेम आहे तर बघा, Pooja hotel. In the books of Pooja hotel, profit and loss account for the year ended 31st December 2018. तर बघा, आपण जे ट्रायल बॅलन्स दिलेला आहे तर ते एक एक आयटम आपण कुठे जातील तर ते आज आपण पाहणार आहोत. तर बघा, पहिलं दिलेलं आहे शेअर कॅपिटल. शेअर कॅपिटल दिलेलं आहे 1,60,000. तर शेअर कॅपिटल कुठे जाईल तर आपल्या बॅलन्स शीटमध्ये शेअर कॅपिटल हा तुम्हाला तर बॅलन्स शीटमध्ये लायबिलिटी साईडला तुम्हाला शेअर कॅपिटल हे आहे तर त्याच्याच पुढे तुम्हाला ही अमाऊंट लिहून घ्यायची आहे. तर बॅलन्स शीटचा फॉर्म्युला आहे share capital, reserve and surplus, secured loan, unsecured loan, current liability, provision, त्याचबरोबर असेट साईडला fixed asset, investment, loan and advance, current asset आणि मिसलेनियस एक्सपेन्सेस अशा पद्धतीने हा बॅलन्स शीटचा फॉर्मॅट आहे तो तुम्ही प्रिपेअर करून घ्यायचा आहे. तर त्यामध्ये तुम्हाला शेअर कॅपिटल दिलेलं असेल त्या ठिकाणी तुम्ही शेअर कॅपिटल लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा, प्रॉब्लेममध्ये नेक्स्ट आयटम दिलेला आहे त्यानंतर दुसरा आयटम दिलेला आहे फ्री होल्ड प्रिमायसेस दिलेला आहे 1,50,000. त्यानंतर तिसरा आहे furniture, glass and chain, linen, cutlery and plate. जर हे जे काही आयटम आहे तर हे पूर्ण आयटम तुम्हाला बॅलन्स शीटच्या असेट साईडला फिक्स्ड असेटमध्ये घ्यायचे आहेत. तर बघा, इथे फिक्स्ड असेटमध्ये तुम्ही ह्या पाचही आयटम, तर हे पूर्ण आयटम तुम्हाला फिक्स्ड असेटमध्ये लिहून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर हे rent, tax and insurance, salaries, wages हे कुठे जाणार? तर प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला हे तुम्हाला लिहून घ्यायचं आहे. तर बघा, इथे to rent and taxes, insurance, salary, wages हे लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दिलेलं आहे कॅश ॲट बँक. तर कॅश ॲट बँक हे काय आहे? तर आपल्या असेटमध्ये, करंट असेटमध्ये जाईल. त्यानंतर कॅश इन हँड हे सुद्धा करंट असेटमध्ये जाईल. तर हे दोन्ही आयटम तुम्ही बॅलन्स शीटमध्ये करंट असेट इथे तुम्ही लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा, stock on 1 January 2018 80. तर बघा, इथे जे काही जानेवारीचे आयटम दिलेले आहेत तर हे तुमचे ओपनिंग स्टॉकचे आयटम आहेत. तर बघा, तुम्हाला मी अगोदरच सांगितलं होतं की यामध्ये तुम्हाला मटेरियल कन्झ्युम्ड याचा फॉर्म्युला यूज होणार आहे. तर मटेरियल कन्झ्युम्ड याचा फॉर्म्युला यूज करते वेळेस काय कोणत्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत? तर बघा, हा जो आहे तुमचा ओपनिंग स्टॉक असेल, हे जे आहे तुमचं परचेस असेल. त्यानंतर क्लोजिंग स्टॉक कुठे आहे? तर बघा, क्लोजिंग स्टॉक हा तुम्हाला ॲडजस्टमेंटमध्ये दिलेला असेल. तर ॲडजस्टमेंटमधील क्लोजिंग स्टॉक तुम्हाला पूर्ण व्यवस्थित वाचून घ्यायचा आहे. तर बघा, हे जे ओपनिंग स्टॉकचे जे आयटम आहेत तर ते तुम्हाला कुठे लिहायचं आहे? तर बघा, प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला तुम्हाला इथे टू मटेरियल युज्ड अशा प्रकारे हेडिंग टाकायचे आहे, त्याला अंडरलाईन करायचं आहे आणि त्याच्या खाली तुम्हाला हे पूर्ण आयटम लिहून घ्यायचे आहेत. ओपनिंग स्टॉकची जी अमाऊंट आहे ती तुम्हाला इथे टाकायची नाही, तर ती कुठे वर्किंग नोट करायची? तर बघा, वर्किंग नोटमध्ये तुम्हाला अशा पद्धतीने फॉर्म्युला लिहायचा आहे. Material used is equal to opening stock plus purchase minus closing stock. तर बघा, हे पूर्ण या ठिकाणी तुम्ही नावं लिहून घ्यायची आहे. त्याच्यानंतर ओपनिंग स्टॉक, तर ओपनिंग स्टॉक आपल्याला किती दिलेला आहे वाईन्सचा?
तर बघा, ही जी wine, spirit, beer, minerals, Kiger, yes, provision and store, coal हे जे तुम्हाला आयटम दिसत आहे तर हे ओपनिंग स्टॉकच्या अमाऊंट आहे. तर ह्या अमाऊंट तुम्हाला इथे फॉर्म्युल्यामध्ये इथे लिहून घ्यायचे आहेत. बघा, वाईन्स आहे 2000, बियर आहे 2000, मिनरल्स 1000, अशा पद्धतीने तुम्हाला ओपनिंग स्टॉक लिहून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर प्लस परचेस, तर यामध्ये कुठले परचेसचे अमाऊंट घ्यायची, तर बघा इथे तुम्हाला खाली परचेस दिलेला आहे. मीठ ओपनिंग स्टॉकमध्ये आपल्याला मीठ दिलेलं नाही, त्यामुळे आपण हा item meat, fish and poultry, तर हे दोन्ही आयटम ॲज it is आपण प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला घेणार आहोत. तर बघा इथे तुम्हाला दिसत आहे to meat and fish and poultry, तर याचे दोन्ही आयटम तुम्हाला ॲज it is तुम्हाला इकडे नोंदवायचे आहे. ज्याच्यावर ॲडजस्टमेंट दिलेले आहे तेच तुम्हाला इकडे घ्यायचं आहे. तर बघा परचेसमध्ये सन्ड्री प्रोव्हिजन अँड स्टोअर्स, तर बघा ओपनिंग स्टॉकमध्ये सुद्धा आपल्याला सन्ड्री प्रोव्हिजन अँड स्टोअर दिलेला आहे. तर ओपनिंग स्टॉक प्लस परचेस म्हणजेच 2000 प्लस 6000 मायनस क्लोजिंग स्टॉक. तर क्लोजिंग स्टॉक किती दिलेला आहे सन्ड्री अँड प्रोव्हिजनचा, तर पहा सन्ड्री प्रोव्हिजन अँड स्टोअर 1000. तर हे तुम्हाला वर्किंग नोटमध्ये कॅल्क्युलेट करून घ्यायचं आहे. तर बघा 2000 प्लस 3000 5000 मायनस 1000 बरोबर राहिले 4000. तर अशा पद्धतीने तुम्हाला मटेरियल युज्ड काढून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने बाकीचा पण तुम्ही मटेरियल युज्ड काढून पाहू शकता. काही अडचण असेल तर विचारू शकतात. तर बघा वाईन्सचा जो मटेरियल युज्ड आहे 4000, स्पिरिटचा 2500. तर हे तुम्हाला ॲज it is इथे प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला इथे लिहून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने कंप्लीट केल्यानंतर इथे बघा परचेसमधील आयटम झाले. त्यानंतर आपल्याला इकडे लॉन्ड्री एक्सपेन्सेससुद्धा प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला तुम्हाला ॲज it is लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कोल अँड गॅस आपण मटेरियल युज्ड काढून घेतलेला आहे. इलेक्ट्रिक लाईट, तर इलेक्ट्रिक लाईटसुद्धा आपण प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जनरल एक्सपेन्सेस हे सुद्धा प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर सेल्स, तर सेल्स आपण कुठे नोंदवत असतो, तर प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या क्रेडिट साईडला. जेवढे तुम्हाला आयटम सेल्समध्ये दिलेले आहेत हे पूर्ण आयटम ॲज it is तुम्हाला प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या क्रेडिट साईडला नोंदवून घ्यायचे आहेत. तर बघा एकही आयटम यातला सोडायचा नाही, तर ॲज it is तुम्हाला इकडे उतरून काढायचा आहे. त्यानंतर चार्जेस इन्कम, तर चार्जेस इन्कम हे सुद्धा प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या क्रेडिट साईडला ॲज it is तुम्हाला उतरून घ्यायचं आहे. म्हणजेच बघा कोणते कोणते meals, rooms, fire in bedroom, washing charges, repairs, तर हे जे काही आहेत Sorry, repairs, renewals and depreciation हे पुढचा भाग आहे. तर बघा, मील्स ते वॉशिंग चार्जेस इथंपर्यंतचे पूर्ण आयटम तुम्हाला प्रॉफिट अँड लॉसच्या बाय चार्जेस इन्कम अशा प्रकारे हेडिंग टाकून तुम्हाला हे पूर्ण आयटम ॲज it is लिहून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर बघा, या प्रॉब्लेममध्ये तुम्हाला काही अडचण वाटत असेल तर कमेंट करू शकता. तर बघा, त्यानंतर आहे रिपेअर, रिन्युअल्स, डिप्रिशिएशन. तर हा जो काही खर्च आहे तर तो पूर्ण खर्च कुठे दाखवायचा आहे आपल्याला, तर प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला बघा टू डिप्रिसिएशन अशा पद्धतीने लिहून घ्यायचं आहे. तर बघा, इथे टू प्रिमायसेस, तर प्रिमायसेस किती आहे तर 400. तर बघा, इथे ॲज it is इथे 400 दिलेला आहे. Furniture, glass and china, linen, cutlery and plates. तर हे पूर्ण तुम्हाला रिपेअर्स हे प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला दाखवून घ्यायचं आहे, म्हणजेच लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आहे कॅश बुक. तर कॅश बुक ही काय आहे, आपली करंट असेट आहे. त्यामुळे बॅलन्स शीटच्या करंट असेटमध्ये तुम्हाला कॅश बुक हे लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आहे व्हिजिटर्स अकाउंट, हे सुद्धा आपले करंट असेट आहे. तर हे सुद्धा तुम्हाला करंट असेटमध्ये व्हिजिटर्स असेट हे लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर शेवटचा आयटम आहे आपला क्रेडिटर. तर क्रेडिटर ही आपली करंट लायबिलिटी आहे, त्यामुळे करंट लायबिलिटीमध्ये क्रेडिटर्स हे लिहून घ्यायचे आहेत. तर बघा, अशा पद्धतीने हा तुम्हाला ट्रायल बॅलन्समधील पूर्ण आयटम, कोणते आयटम कोणत्या ठिकाणी लिहायचं तर हे पूर्ण मी व्यवस्थित सांगितलेलं आहे. यात काही अडचण असेल तर तुम्ही विचारू शकता. त्यानंतर बघा, आपण ॲडजस्टमेंटमध्ये पाहणार आहोत. तर ॲडजस्टमेंटमध्ये काय सांगितलं आहे तर क्लोजिंग स्टॉक दिलेला आहे. तर मी तुम्हाला मटेरियल युज्ड काढताना हा क्लोजिंग स्टॉक कशा पद्धतीने घ्यायचा आहे, कॅल्क्युलेशन कसं करायचं आहे तर ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर बघा, क्लोजिंग स्टॉकमध्ये वाईन्स दिलेला आहे 1000, स्पिरिट दिलेला आहे 1000, बियर आहे 500. तर हे पूर्ण जे तुम्हाला अमाऊंट क्लोजिंग स्टॉकच्या दिलेले आहे तर ते तुम्हाला मटेरियल युज्ड काढत असताना इथे मी तुम्हाला दाखवलं आहे क्लोजिंग स्टॉक ह्या पूर्ण अमाऊंट घेऊन तुम्हाला मायनस करून इथे तुम्हाला मटेरियल युज्ड हे लिहून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हा क्लोजिंग स्टॉक तुम्हाला काढून लिहून घ्यायचा आहे. तर क्लोजिंग स्टॉकमधील दुसरा इफेक्ट आपला कुठे होतो तर बॅलन्स शीटमध्ये असेट साईडला. तर ह्या करंट असेटमध्ये तुम्ही क्लोजिंग स्टॉक हा आयटम टाकायचा आणि त्यामध्ये कुठल्या आयटमची प्लस करायची तर बघा, क्लोजिंग स्टॉकमध्ये तुम्हाला वाईन्स दिलेत 1000, स्पिरिट 1000, बियर 500, मिनरल 200, कायगर अँड कायगारेट्स 300, सन्ड्री प्रोव्हिजन अँड स्टोअर 1000, कोल आहे 400. तर या पूर्ण क्लोजिंग स्टॉकची टोटल ही तुम्हाला करंट असेटमध्ये क्लोजिंग स्टॉक 4400 अशा पद्धतीने टोटल करून इथे तुम्हाला लिहायची आहे. तर बघा, अगदी सोपा प्रॉब्लेम आहे, यात काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. तर बघा, अशा पद्धतीने तुम्हाला पूर्ण प्रिपेअर फॉर्मॅट करायचा आहे. त्यानंतर पूर्ण आयटम ॲडजस्टमेंट नोंदवून झाल्यानंतर तुम्हाला डेबिट साईड आणि क्रेडिट साईड तर या दोन्हीची टोटल करायची आहे. ज्या साईडची टोटल मोठी आहे ती तुम्हाला दोन्हीकडे लिहून घ्यायची आहेत. तर क्रेडिट साईडची टोटल अगोदर करायची, तर ही क्रेडिट साईडची टोटल जास्त येते, तर इकडे क्रेडिट साईडची टोटल लिहून घ्यायची. दोन्हीकडे लिहून घेतल्यानंतर जे तुमचे डेबिट साईडचे आयटम आहे तर त्याची टोटल या क्रेडिट साईडच्या टोटलमधून मायनस करून तो तुमचा असेल नेट प्रॉफिट. तर नेट प्रॉफिटला तुम्हाला मायनस करून आलेले अमाऊंट लिहायची आहे. तर इथे मी सोडवून घेतलेला आहे, तर 7,600 रुपये याचा नेट प्रॉफिट आलेला आहे. तुम्हीसुद्धा सोडवून पाहू शकतात. तर हे जो नेट प्रॉफिट आहे तर तो कुठे ट्रान्सफर करायचा, तर बॅलन्स शीटला ट्रान्सफर करायचा. तर ट्रान्सफर टू बॅलन्स शीट. तर बॅलन्स शीटमध्ये कुठे ट्रान्सफर करत असताना कुठे लिहायचं, तर बघा शेअर कॅपिटलमध्ये शेअर कॅपिटल लिहून घेतलं. रिझर्व अँड सरप्लस यामध्ये तुम्हाला नेट प्रॉफिट हे लिहायचं आहे. तर नेट प्रॉफिट आपला आलेला आहे 7,600. तर अशा पद्धतीने हे लिहून तुम्हाला बॅलन्स शीटमध्ये लायबिलिटी आणि असेट साईड आहे, तर या दोन्हीची तुम्हाला टोटल करायची आहे. जर दोन्हीची टोटल सारखी असेल तरच तुमचा प्रॉब्लेम बरोबर आहे हे तुम्हाला समजून घ्यायचं आहे. तर बघा दोन्हीची टोटल जेव्हा बरोबर सेम येते तर तुमचा प्रॉब्लेम हा 100% बरोबर असतो. तर अशा पद्धतीने हा तुम्हाला प्रॉब्लेम सोडवायचा आहे हॉटेल बिझनेस अकाउंटिंगचा. ॲडव्हान्स अकाउंटिंगमधील चॅप्टर दुसरा B.Com 3rd year fifth semester याचा आपण प्रॉब्लेम पाहत आहोत. तर आज पहिला प्रॉब्लेम पाहिलेला आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण दुसऱ्या प्रॉब्लेमला सुरुवात करणार आहोत. जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना व्हिडिओ शेअर करा. तर बघा प्रॉब्लेम मी तुम्हाला पूर्ण शेअर करत आहे, तुम्ही व्हिडिओ स्टॉप करूनसुद्धा लिहून घेऊ शकता. बघा अशा पद्धतीने तुम्हाला बॅलन्स शीट लिहून घ्यायची आहे आणि प्रॉब्लेम आहे हा, तर मी हा प्रॉब्लेम टेलिग्रामवरती सुद्धा अपलोड केलेला आहे, तरीसुद्धा मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवत आहे. तुम्ही लिहून त्याची प्रॅक्टिस करू शकतात किंवा व्हिडिओ स्टॉप करून हा प्रॉब्लेम सोडून पाहू शकतात की तुमचा नेट प्रॉफिट किती आला आहे, ते कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण सेकंड प्रॉब्लेम सुरुवात करणार आहोत. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून यापुढील येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी भेटेल. त्यामुळे तुम्ही माझे कोणतेही व्हिडिओ मिस करणार नाहीत. धन्यवाद.